नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पुन्हा एकदा भली मोठी पावसाची अपडेट आलेली आहे. राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह अतिशय जोरदार त्या ठिकाणी पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. सत्तावीस एप्रिलपासनं ते तीस एप्रिलपर्यंत वादळी वाऱ्यासह अवकाळी अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो राज्यामध्ये राहणार आहे. अनेक भागांमध्ये गारपिटीचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. पावसाचं जी अपडेट आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. सगळीकडं ह्या पावसाचा जो अप सक्रियता आहे ती सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे आणि सगळीकडे ही पावसाची सक्रियता अतिशय जोरदार अशा स्वरूपाची असेल, वादळी वाऱ्यासह अवकाळी अशा प्रकारची असणार आहे. तर यामध्ये नेमका कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पावसाचा जोर असणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये गारपीट होणार आहे, तर कोणत्या मागा भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा बघणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे सत्तावीस एप्रिलपासनं ते तीस एप्रिलपर्यंत जी अपडेट आलेली आहे त्याच्यानुसार अतिशय जोरदार अवकाळी अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो राज्यामध्ये सक्रिय राहणार आहे. पावसाचा सर्वाधिक जोर जोर आहे तो म्हणजे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये सर्वात जास्त जो पावसाचा जोर जो आहे तो जोर बघायला मिळणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाड्याचा पश्चिमेकडील भाग या भागामध्ये जी पावसाची सक्रियता वर्तवण्यात आली आहे ती एक मेपासनं समोर त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस दर्शवण्यात आलेला आहे. त्या अगोदर आपण ही अपडेट जाणून घेणार आहे सत्तावीस एप्रिलपासनं तीस एप्रिलपर्यंतची. ह्याच्यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडील भाग यामध्ये सर्वाधिक हा पाऊस होणार आहे, कारण दक्षिणी राज्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर हा अवकाळी पाऊस असेल. तसेच उत्तर भारतामध्ये देखील पावसाची सक्रियता जोराची असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची सक्रियता जोराची असणार आहे. यामध्ये एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये जे आहे वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. यामध्ये जे आहे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, सत्तावीस तारखेलाच आपल्याला पहिल्या दिवशी मोठ्या प्रकारच्या पावसाची सक्रियता ही पूर्व विदर्भामध्ये बघायला मिळेल. अठ्ठावीस तारखेला देखील जोरदार पाऊस असणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील जोरदार अवकाळी पावसाची त्या ठिकाणी जे आहे सक्रियता असणार आहे. सत्तावीस तारखेला संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण असेल, तर सायंकाळी चार वाजल्यापासून मात्र अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. मेघगर्जनेचा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रभाव आपल्याला दिसून येणार आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला देखील समान परिस्थिती असेल. मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता या ठिकाणी राहील. त्याच्यानंतर मराठवाड्याचा विचार केला, हंग मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता अठ्ठावीस एकोणतीस तारखेला बघायला मिळेल. तसेच तीस तारखेला देखील या भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतरचा भाग जो आहे तो म्हणजे लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण सत्तावीस तारखेला सक्रिय असेल. अठ्ठावीस तारखेला देखील ढगाळ वातावरण असेल. एकोणतीस तीस तारखेला मोठा पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र भयानक तशा प्रकारचा अवकाळी अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. वादळी वाऱ्यासह अतिशय जोरदार पावसाची सक्रियता या भागामध्ये असणार आहे. मेघगर्जनेचा देखील परिणाम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असेल. त्याच्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती एकोणतीस तीस तारखेदरम्यान मोठ्या प्रमाणावर बघायला मिळेल आणि समोर एक मेपासनं ते पाच मेपर्यंत देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पावसाची सक्रियता, जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील भला मोठा पाऊस जो आहे तो तीस तारखेपासून सक्रिय होताना आपल्याला दिसून येईल. तीस तारखेला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला ढगाळ वातावरण हे सक्रिय असेल. मात्र तीस तारखेपासनं अवकाळी अशा प्रकारच्या पावसाची मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अशा प्रकारच्या पावसाची सक्रियतेला सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे आणि एक मेपासनं पाच मेपर्यंत जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर उत्तर महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो पश्चिमेकडील भाग आहे या प परिसरामध्ये आपल्याला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तीन दिवसांच्या दरम्यानमध्ये वादळी वाऱ्यासह अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. ढगाळ वातावरण हे सगळीकडे सक्रिय असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, भुसावळ, जळगाव, खानदेश हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता राहील. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस बरसेल तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहून मेघगर्जनेचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सत्तावीस एप्रिलपासनं ते तीस एप्रिलपर्यंत अतिशय जोरदार अवकाळी अशा प्रकारचा पाऊस राज्यामध्ये बरसणार आहे.
गारपिटीची सुद्धा शक्यता जी आहे ती मध्य महाराष्ट्रामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये, तर त्याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्वांना त्या ठिकाणी आवाहन केलेले आहे की लहान मुलं, वृद्ध जे असतील त्यांनी सावध राहावे, कारण मेघगर्जनेचा मोठ्या प्रमाणावर प्र-, प्रभाव त्या ठिकाणी राहणार आहे. वादळी वाऱ्याचा सुद्धा, विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे. आणि ज्या शेत-, शेतकऱ्यांची काही पिके वगैरे असतील त्या पिकांची काळजी घेण्याचे सुद्धा आवाहन हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी केलेले आहे. तर हीच होती आपली सत्तावीस एप्रिलपासून तीस एप्रिलपर्यंतची पावसाची अपडेट. तर ही अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या, हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.